शिव जन्मभूमीचे शिलेदार आपला माणूस आदरणीय शरद दादा यांची जुन्नर विधानसभेवर बहुमताने निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन माननीय राजेंद्र कोल्हे आणि सर्व मित्रमंडळी समस्त ग्रामस्थ नारयणगाव सर नमस्कार शरद दादा सोनवणे बोलताय ना मी नारायणगावहून बोलते आ, साधना पावसकर माझं काम होते जरा साधना पावसकर नारायणगावहून बोलते मी बोला काय हा हा माझं जरा काम होत भेटायचं होतं थोडं आश्रमाविषयी काम होतं माझं म्हणजे वृद्ध आश्र वृद्ध माता पित्यांसाठी मला आश्रम ओपन करायचंय मी धनगरवाडीला जागा घेतली आहे सर तर तेव्हा हा तर ते, ते बांधकामासाठी माझ्याकडे फंड नाहीये सर तर मी म्हटलं तर की थोडं मदत वगैरे झाली असती तर चांगली गोष्ट होती बरोबर आहे तो वृद्धाश्रमासाठी आम्ही समाजामध्ये वृद्धाश्रम करू नका म्हणतो जेणेकरून लोक आमचे घरी आई वडील सोडत सोडतात आणि ते पैसे देऊन तेवढे नेऊन ठेवायचा प्रयत्न करतात तो भाग आहे सर मान्य आहे परंतु जे भाषण करतो त्या गोष्टीला मी काही कुठे प्राधान्य देत नाही बर बघ नाहीतर कसं आहे ना सर की आता आपण बघतोच रस्त्याने किती लोक असतात असे मग त्याला ते रस्त्यावर जाण्यापेक्षा आपण त्याला चप्पर देतोय सर आणि अन्न पाणी देतोय माझ्या इथे आहे आरोग्यामध्ये ते वळण वेगळं लागतंय आम्ही नेहमीच सांगत लोकांना ग्रामीण भाग अजून देत आहे आता आमच्याकडे एक वृद्धाश्रम झाले ते सगळे मुंबईचे लोक तिथे ठेवलेले त्यांनी काय करणार कुठे तिथे तुम्ही जावं ना त्या पांगरीला अच्छा ओ, का तो? हो काय उपयोग होतो पद्धतच नाही ग्रामीण बदलतात शेतकऱ्यांचा मुंबई आणि तालुक्यात महाराष्ट्रात माणूस आहे तसं नाही आपण कसं कोणाकडनं पैसे नाही घ्यायचेत आपल्याला मला सांगा खायला लागतं प्यायला लागतं डॉक्टर लागतं ते फंडावरच अवलंबून ना सर सगळं काही म्हणजे मला असं वाटतं की आमच्याकडे जी पद्धत आहे ग्रामीण मधला आमचा एकही शेतकरी परत वेळे आहे बापा सगळे पण ते सांभाळतो हो सांभाळतो अर्थातच हो आणि सांभाळलंच पाहिजे हो अर्थातच ना मग पण नाही काही लोक नाही सांभाळत आहे मुंबईवर नाही आणायची आपल्याला हो थोडी ऍडमिशन कोणी घेतो कुठं हो नाही नाही आपल्याला जिथे कुठे आता ह्या एरिया मध्ये जिथे कुठे मिळतील ना तिथून त्यांना उत्तर नाही टी एसटी स्टँडला बघा सर नारायणगावच्या एसटी स्टँडला आज किती वर्ष तीन तीन लेडीज आहेत मी रोज बघते त्यांना आहेत आपल्या इथे काय नाही कोण ज्या लेडीज असतील ना त्या इथे त्यांचं चालू आहे तो विषय नाहीये कारण ही गोष्ट वेगळी आहे परंतु ज्यांच्याकडे आई वडील आहे आणि त्यांनी आई वडील दर्शन वाटवावं हे सारं घेत आहे ते तर झालंच पण मी त्यांची चौकशी केली तर त्यांना मुलं नाही सांभाळत आहेत सर मी चौकशी केली त्यांची मला त्यांची माहिती द्या मी पाहतो बर ठीक आहे ठीक आहे ओके शिवजन्मभूमीचे शिलेदार आपला माणूस आदरणीय शरद दादा सोनवणे यांची जुन्नर विधानसभेवर बहुमताने निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक माननीय अॅडव्होकेट राजेंद्र कोल्हे आणि सर्व मित्रमंडळी समस्त ग्रामस्थ नारायणगाव गाव